मित्र हो, राज्याच्या किंवा देशाच्या राजकारणामध्ये जी व्यक्ती एक पक्षीय कार्यकर्ता म्हणून काम करते त्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपण मंत्री किंवा मुख्यमंत्री व्हावं असं वाटत असतं. त्यातही राज्य पातळीवर किंवा प्रादेशिक पातळीवर काम करणाऱ्या कोणाही नेत्याला आपण एक दिवस तरी मुख्यमंत्री व्हावं असं वाटत असतं. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर एखाद्या नेत्याकडून चुका होऊन किंवा एखादी चूक किंवा एक मोठी चूक होऊन त्याला घरी जायला भाग पाडणं या गोष्टी सुद्धा कारणीभूत ठरू शकतात. आणि राजकीय वर्तुळामध्ये काम करत असताना किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेकांकडून अनेक चुका होतात. यातल्या काही चुका या नैसर्गिकरित्या होतात, पण काही चुका हे नेते आवर्जून करत असतात किंवा ते बोलल्यामुळे त्या चुका होत असतात. मग अगदी मुख्यमंत्री पदाचा जर आपण विचार केला तर स्वर्गीय मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून एक चूक झाली, त्या चुकीची किंमत त्यांना चुकवावी लागली. महसूल मंत्री असताना नारायण राणे यांच्याकडून चूक झाली, त्याची किंमत त्यांना चुकवावी लागली. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून चूक झाली, त्याची किंमत त्यांना चुकवावी लागली. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून चूक झाली आणि त्याची किंमत त्यांना चुकवावी लागली. आता त्याच वाटेने eknath shinde चालले आहेत का? एकनाथ शिंदेकडून काही चुका होत आहेत का? आणि झालेल्या चुका त्यांना अडचणीत आणणार आहेत का? असा प्रश्न आता आपल्याला राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये वावरताना आणि लक्ष टाकताना दिसतोय. काय चुकतायत नेमकं eknath shinde हे सांगण्याचं धाडस खूप कमी लोकांकडे आहे. याचं कारण सगळ्यांनाच शिंदेंची वेगळ्या अर्थानं भीती वाटते. पण तरीही आपण या विषयावर एक कटाक्ष टाकण्याचा सकारात्मक प्रयत्न करणार आहोत. त्यातून ज्यांना जो अर्थ घ्यायचा तो त्यांनी घेण्यासाठी त्याची मोकळीक त्यांना आहे. पण काय घडतंय शिंदेंच्या बाबतीत मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मनोहर जोशी हे शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री होते आणि पहिल्यांदा ब्राह्मण समाजातली व्यक्ती राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसलेली होती. त्यांनी कामही सुंदर केलं, शिवसेना प्रमुखांचा रिमोट कंट्रोल त्यांच्यावर चालत होता. पण त्यांच्या एक एका जावयाकडून एक चूक घडली. पुण्यातल्या एका भूखंडासाठी गिरीश व्यास त्यांचं नाव, आणि तो भूखंड मिळावा यासाठी गिरीश व्यास यांना एक घाई झाली होती. आणि ती घाई म्हणजे काय होती तर एकाच दिवशी वेगवेगळ्या विभागातून एक पत्र आणि त्या भूखंडासाठीची जे मागणीपत्र होतं त्यासाठीची पूर्तता करण्यात आली होती. खरं तर सरकारी कार्यालयांमध्ये असं कधी होत नाही, पण ते गिरीश व्यास यांच्या बाबतीत घडलं. घोटाळा समोर आला आणि मुख्यमंत्री पदावरून मनोहर जोशी यांना पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर नारायण राणे आले, त्यांनी अवघ्या आठ महिन्यामध्ये अद्भुत काम करण्याचा प्रयत्न केला. कामाचा वेग विलक्षण होता, पण एकदा मुख्यमंत्री झालेल्या किंवा आठ महिन्यांसाठी मुख्यमंत्री झालेल्या नारायण राणे यांना सतत असं वाटत राहिलं की मुख्यमंत्रीपदी राहणं हा माझा हक्क आहे आणि त्यासाठी संपूर्ण राजकारणाचा त्यांचा बाज हा आपण पुन्हा कधी एकदा मुख्यमंत्री होतोय असाच होता. मग ते विरोधी पक्षनेता झाले तेव्हाही त्यांना तितकीच घाई होती आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा सरकार बनवण्याची वेळ येत होती त्या त्या वेळेला नारायण राणे यांना घाई होती. नारायण राणे काळाच्या ओघात काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसमध्ये गेल्यानंतर महसूल मंत्री असताना राणेंनी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याबरोबर अहमद पटेल यांच्यावर सुद्धा टीकास्त्र सोडायला मागे पुढे पाहिलं नाही. आणि ती वेळ कोणती होती आपल्याला माहीत असेलच. ती वेळ होती ते महसूल मंत्री असतानाचे आणि अशोक चव्हाण यांना संधी मिळण्याच्या आधीची ती वेळ होती. राणेंकडून एक भावनेच्या भरात चूक झाली. एक एका माध्यमकर्मींच्या एका प्रश्नाला, जी ज्ञानेश्वरीमध्ये एक पत्रकार परिषद होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वतःही उपस्थित होतो. आमच्या एका प्रश्नाला मी माझ्यासहित आणखी एक ज्येष्ठ पत्रकार त्यांना हाच प्रश्न विचारत होते आणि त्या प्रश्नाच्या उत्तरात राणेंनी चूक करून बसले. त्यानंतर अशोक चव्हाण झाले. अशोक चव्हाणांनी अवघ्या काही छोट्या गोष्टींसाठी, म्हणजे आपल्या कुटुंबातल्या चार लोकांना दक्षिण मुंबईत घर मिळवून देण्याच्या प्रयत्नात ते असे अडकले की त्यातून बाहेर पडणं हे त्यांना शक्य झालं नाही, त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं. विलासराव देशमुख, विलासराव देशमुखांच्या बाबतीतही हेच घडलं. त्यांनी एक गोष्ट चुकीची केली आणि त्यानंतर ते त्याच्यामध्ये अशा पद्धतीत अडकले की त्यांना थेट केंद्रात जावं लागलं. आता हे मी तुम्हाला सगळं सांगण्याचं कारण इतकंच आहे की अडीच वर्ष राज्याच्या मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या eknath shinde यांनी खूप सुंदर काम केलं. सामान्य माणसांशी कनेक्ट असलेला हा नेता सामान्य जनांसाठी राब राब राबला. त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. पण महायुतीचं सरकार आल्यानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची जी महायुतीची निर्णयांची जी काही व्यवस्था आहे ती व्यवस्था पाहणारे जे दिल्लीतले भाजपेश्वर आहेत त्यांना पुन्हा शिंदेंना मुख्यमंत्री करणं शक्य झालं नाही, जमलं नाही किंवा ते त्यांना करायचं नव्हतं. यातलं तुम्ही जे तुम्हाला योग्य वाटेल ते काही समजू शकता. पण प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आली तर पाच वर्षानंतर देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा विराजमान झाले. आता ते जे पाच वर्ष होते त्या पाच वर्षाच्या आधीची पाच वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांच्याबरोबर जे केलं तो राजकीय भाग होता, तो विश्वासघात होता किंवा ती दगाबाजी होती. हे जे काही होतं ते देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांनाच ठाऊक आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे अडीच वर्ष आणि त्यानंतरचा काळ हा eknath shinde, म्हणजे पाच वर्षाची प्रतीक्षा ही देवेंद्र फडणवीसांना करावी लागली. आता मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर शिंदेंना अजून पाच महिने झालेले नाहीयेत, पण शिंदेंच्या अवतीभोवतीचे लोक त्यांच्याकडून काही चुका घडवून घेत आहेत, करवून घेत आहेत. आता उदाहरणच सांगायचं झालं तर शिंदेंच्या बरोबर गेलेल्या अनेक आमदार खासदारांची सुरक्षा कमी करण्यात आलेली आहे. तर ती सुरक्षा कमी करणं हे योग्य होतं की अयोग्य होतं याच्यासाठी एक समितीची स्थापना आपल्याकडे आहे. ती समिती आढावा घेते त्या नेत्याला किंवा त्या कार्यकर्त्याला, त्या पदाधिकाऱ्याला खरंच कुणाकडून धोका आहे का, त्याला कोणत्या धमक्या आल्या आहेत का, किंवा त्याची सुरक्षा ही तितकी महत्वाची आहे का. मित्र हो, शिंदेंबरोबर गेलेल्या अनेक नफ्फड लोकांना सुरक्षा कर्मचारी पुरवण्यात आले. मी जाणीवपूर्वक म्हणतोय नफ्फड याच्यासाठी आपल्या आपल्या क्षेत्रात अपयशी झालेले लोकही गंगा आली दारी म्हणून शिंदेंबरोबर जाऊ शकले. या अशा अनेक लोकांना शिंदेंनी सुरक्षा दिली. शिंदेंच्या काळातली सुरक्षा ही स्टेटस सिम्बॉल झालं होतं आणि त्यामुळे अनेकांनी त्याचा लाभ उचलला आणि त्यातून जे काही आपलं चांगभलं करायचं होतं ते करून घेतलं. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या कार्यकाळात हे असं करणं हे काही तांत्रिकदृष्ट्या आणि व्यावहारिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्याही शक्य नाहीये. त्यामुळे ही सुरक्षा आता कमी करण्यात आलेली आहे. इतकंच नव्हे तर एका माजी खासदाराला सुद्धा आपल्या पदावरून आता पायउतार झाल्यानंतर शिंदेंच्या काळामध्ये एक पोलिसांची वाहन व्यवस्था पुरवण्यात आली होती. असे अनेक लोक आहेत की ज्यांना खरंच त्यांच्या बिल्डिंगचा गुरखा सुद्धा डोळे वटारून बघणार नाही अशी परिस्थिती असलेले लोकही सुरक्षा कड्यामध्ये आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांबरोबर फिरायला लागले. आता मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष हा मंत्रालयातला एक प्रमुख वैद्यकीय कक्ष किंवा एक प्रमुख जागा आहे की जिथे चांदा ते बांदा आणि राज्यभरातल्या अनेक अडल्या नडल्यांना औषधोपचारासाठी मदत केली जाते. एकनाथ शिंदेंनी त्याच्यामध्ये प्रचंड सुंदर काम केलं. अर्थात या कामाचा संपूर्ण ढाचा हा देवेंद्र फडणवीसांच्या कल्पनेतून बनला होता, हे इथे आपण विसरायला नको. पण त्यानंतर तो पुढे घेऊन जाण्याचं काम हे शिंदेंनी अत्यंत अद्भुतरित्या केलं. आता शिंदे हे एकाच पातळीवर हे करत होते का, तर नाही.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा eknath shinde हे सगळं करत होते. आता डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर काही मंडळींनी आक्षेप उपस्थित केले तर ते आक्षेप दुरुस्त करता येऊ शकतात, पण त्या संस्थेचं किंवा त्या विभागाचं जे काम आहे, श्रीकांत शिंदे फाउंडेशनने आजारा बघा, ज्या वेळेला एखादी व्यक्ती आजारी पडते किंवा तिला एखादा दुर्धर आजार होतो त्या वेळेला त्या फक्त व्यक्तीच्या कुटुंबाला आणि त्या व्यक्तीलाच कळू शकतं की आपल्याला वैद्यकीय सहाय्यताची गरज किती आहे, वैद्यकीय मदतीची गरज किती आहे. मित्र हो, शिवसेनेच्या ॲम्ब्युलन्स या मुंबईच्या रस्त्यावर धावत असतात, पण या ॲम्ब्युलन्सबद्दल महानायक अमिताभ बच्चन जितकं तोंड भरून बोलतात किंवा अगदी मनापासून बोलतात तितकं मला वाटत नाही दुसरं कोणी बोललं असेल. याचं कारण असं आहे, कुलीच्या सेटवर जखमी झाल्यावर विमानातून उतरल्यानंतर शिवसेनेची ॲम्ब्युलन्स ही महानायक अमिताभ बच्चन यांच्यासाठी सर्वात आधी पोचली होती. त्यानंतर रुग्णालयाची ॲम्ब्युलन्स पोचली, पण तोपर्यंत महानायक अमिताभ बच्चन आपल्या रुग्णालयात दाखल झाले होते. सांगायचं तात्पर्य इतकं आहे की ज्याच्यावरती वेळ येते त्याला त्या वेळेचं आणि त्या मदतीचं महत्त्व कळतं. ते टीका करणाऱ्या नेत्यांना किंवा विरोधाभासाने कावीळ झालेल्यांना ते कळणार नाही. आता शिंदेंनी मुख्यमंत्री कक्षासारखीच एक व्यवस्था बनवलेली आहे ज्याचं नाव आहे उपमुख्यमंत्री सहाय्यता कक्ष. मित्र हो, हेच मला आपल्याला सांगायचं आहे की आता शिंदेकडे असलेले जे काही लोक आहेत त्यांना स्वतःची व्यवस्था लावून घ्यायची आहे आणि त्यामुळे ते एकनाथ शिंदेंना अशा काही चुकीच्या निर्णयांच्या वाट्याला जायला भाग पाडतायत. हा प्रकार काय आहे? तर हा प्रकार एक प्रतिसरकार बनवण्याचा प्रयत्न आहे. आणि जी गोष्ट नारायण राणेंकडून चुकली, जी गोष्ट विलासराव देशमुखांकडून चुकली किंवा जी गोष्ट मनोहर जोशींकडून चुकली, ती गोष्ट एकनाथ शिंदेकडून चुकवून घेण्याचा प्रयत्न हा काही लाळघोट्यांनी केलेला आहे आणि eknath shinde हे अलगद त्याच्यामध्ये सापडत चाललेले आहेत. आणि त्यामुळेच आज सकाळी दिल्लीतल्या एका वजनदार नेत्याने मला दिलेली माहिती ही खूपच धक्कादायक आहे आणि त्याच माहितीच्या आधारावर आपण या संदर्भातला मुद्दा मांडतोय. eknath shinde यांच्या अवतीभोवती त्यांनी गेल्या अडीच वर्षात ज्यांची काही बेगमी केली होती, ज्यांची व्यवस्था केली होती, अशा लोकांना सातत्यानं मंत्रालयात जाणं हे गरजेचं आहे. जर वैद्यकीय कक्ष, श्रीकांत शिंदे फाउंडेशन वैद्यकीय कक्ष जर तितक्या ताकदीनं काम करतोय, तो ॲम्ब्युलन्स पुरवतोय, तो शस्त्रक्रिया करतोय, लहान मुलांवर शस्त्रक्रिया करतोय, लहान मुलांच्या हृदयावर शस्त्रक्रिया करणं हे अत्यंत जिकिरीचं असतं वैद्यकीय क्षेत्रामध्ये, त्यामध्ये श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे फाउंडेशन काम करतंय. मग आणखी ज्या पदाला संसदीय अधिष्ठान नाही, घटनात्मक अधिकार नाही, त्या पदावरून एखादा वैद्यकीय कक्ष कुणाला आराम पडावा म्हणून केला जातोय? या प्रश्नाचं उत्तर eknath shinde यांना द्यावं लागेल आणि ते मला देण्याची गरज नाही किंवा ते ते उत्तर एकतर महाराष्ट्रातल्या जनता जनार्दनाला द्यावं लागेल किंवा भाजपमधल्या पक्षश्रेष्ठींना आणि ज्यांच्यावर शिंदेंवर ज्यांचं प्रेम आहे त्या अमित शहांना द्यावं लागेल. आता या सगळ्या गोष्टींमध्ये eknath shinde हे प्रतिसरकार बनवण्याचा प्रयत्न करतायत अशा पद्धतीची कानभरणी ही दिल्लीत केली जाते आणि याच कानभरणीमध्ये खूप विषारी द्रव्य सामावलेली आहेत. मित्रहो, या ठिकाणी मला आपल्याला विनोद तावडे यांचं एक उदाहरण द्यायचं आहे. विनोद तावडे यांचं बोरिवली मतदारसंघातलं तिकीट कापलं गेलं. तिकीट देताना पार्ल्यात राहणाऱ्या विनोद तावडे यांना बोरिवलीत का तिकीट दिलं किंवा का तुम्हाला तिकीट द्यावं असं काही पक्षाने विचारलं नव्हतं, पण अत्यंत कटू पद्धतीने किंवा निष्ठूर पद्धतीने बोरिवलीतलं त्यांचं तिकीट कापलं गेलं. आता त्यांनी बोरिवलीत काम केलं की नाही हा एक वेगळा वादाचा विषय ठरू शकतो. त्यानंतर आलेल्या सुनील राणेंचंही तिकीट तशाच पद्धतीत कापलं गेलं, पण म्हणून विनोद तावडे किंवा सुनील राणे यांनी पक्षाबरोबर संघर्षाची भूमिका घेतली नाही. तिकीट कापल्याच्या दुसऱ्या दिवशी विनोद तावडे हे पक्षाच्या प्रदेश कार्यालयामध्ये कामासाठी आणि पक्षसेवेसाठी उपस्थित होते. आता हे आपल्याला का सांगायचं आहे याचं कारण असं आहे की काही मंडळी शिंदेंना कारण नसताना फडणवीसांच्या समोर एक विरोधी नेता म्हणून किंवा तुमच्या पदाचा अहितचिंतक म्हणून उभं करतायत, जे त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी मारक आहे. आता ज्या पदाला, उपमुख्यमंत्री पदाला किंवा उपपंतप्रधान पदाला कोणताही घटनात्मक आधार नाही, संविधानाचा आधार नाही, ती एक राजकीय सोय आहे आणि प्रशासकीय व्यवस्था आहे. मग असं जर असेल तर या पदावर बसलेल्या नेत्याने आपला वेगळा वैद्यकीय कक्ष मंत्रालयातच बनवण्याचं कारण नेमकं काय? आणि तिथे जी गोष्ट मुख्यमंत्री कार्यालयात होणार आहे तीच गोष्ट उपमुख्यमंत्री कार्यालयात करण्याचा प्रयत्न हा कोणासाठी दिलासादायक आहे हे देखील शिंदेंनी तपासून बघणं गरजेचं आहे. आता जेव्हा त्यांच्याकडे काहीच नव्हतं, म्हणजे जेव्हा मुख्यमंत्री नव्हते, मंत्री नव्हते, त्यावेळी ते काम करत होते, कारण आनंद दिघे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सेवेचा वारसा. मग ती सेवा जर करायची असेल तर ही मुख्यमंत्र्यांना डोळे वटारून दाखवणारी व्यवस्था करण्यामध्ये काय हाशील आहे? तर या अशाच लोकांनी कधी मनोहर जोशींचं, कधी नारायण राणेंचं, कधी विलासराव देशमुखांचं, कधी अशोक चव्हाणांचं नुकसान केलं. आता तीच मंडळी एकनाथ शिंदेंचं नुकसान करण्यासाठी सज्ज झालेली आहे.
आता यातला एक भाग असा आहे की जितका वेळ eknath shinde हे मुख्यमंत्री झाल्यानंतर संपूर्ण राज्यासाठी देत होते, उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते स्वतःला ठाण्याच्या सीमेमध्ये बंद करण्याचा प्रयत्न करतायत. हे देखील त्यांच्यासाठी काहीसं अपायकारक आहे. याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे येणारी कामं, त्यांच्याकडे येणारा एकूणच लोकांच्या प्रश्नांचा ओघ हा ठाण्यापर्यंत कधीच जायला तयार नसणार आणि त्यामुळे ठाण्यातले जेही नेते मोठे झाले आहेत, मग ते जितेंद्र आव्हाड असू द्या, ते eknath shinde असू द्या किंवा ते राजन विचारे असू द्या, प्रताप सरनाईक असू द्या, ज्यांनी ठाणं सोडलं ते मोठे झालेले आहेत. आणि eknath shinde आता पुन्हा रागाच्या मनात किंवा निराशेच्या भरात स्वतःला ठाण्यामध्ये पायबंद घालून घेत आहेत. हे सुद्धा त्यांच्या अवतीभोवतीच्या चेले चपाट्यांच्या फायद्यासाठी करतायत का, किंवा आपल्याला आलेला राग किंवा निराशा व्यक्त करण्यासाठी करतायत? तर पक्ष ही एक अशी व्यवस्था आहे, तिला कुणाचा राग येत नाही आणि तिला कुणाबद्दल लोभ नसतो. ती अत्यंत निर्विकारपणे काम करणारी एक व्यवस्था आहे आणि शिंदेंना जर ते कळलं तर ते वेळीच आपला पुढचा पल्ला गाठण्यासाठी सज्ज होऊ शकतील. त्यांच्यासमोर देवेंद्र फडणवीस यांचं एक उत्तम उदाहरण आहे की ज्याच्याकडे सगळं काही होतं, अगदी मेरिट लिस्टमध्ये आलेलं, मेरिट लिस्टमधलं स्थान होतं, पण तरीही मुलाखत घेणाऱ्यांना हा उमेदवार आवडत नव्हता म्हणून त्याला पाच वर्ष अधिकृत नोकरीशिवाय काम करावं लागलं. पण जे काही करावं लागलं ते त्याने मन लावून केलं. शिंदेंनी फडणवीसांकडून हे शिकण्याची गरज आहे, कारण जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते त्या उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये रोज एक विषाचा थेंब पिण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत होते, कारण शिंदेंच्या अवतीभोवतीचे लोक त्यांच्यावर तशी वेळ आणत होते. अजून तशी वेळ ही देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंवर आणलेली नाही. सुरक्षा कमी करणं किंवा एखाद्या पालकमंत्री पदाचा विषय न सुटणं हा शिंदे इतक्या मोठ्या नेत्याला पायबंद घालण्याचा पर्याय किंवा उपाय होऊ शकत नाही, हे फडणवीसांनाही माहिती आहे, अमित शहांनाही माहिती आहे आणि एकनाथ शिंदेंनाही माहिती आहे. एखादा वाघ जा शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकावा तसे शिंदे हे त्यांच्या अवतीभोवती त्यांच्या हिताचे जे शिकारी आहेत त्याच्या जाळ्यात अडकू नये इतक्यासाठीचाच हा प्रपंच आहे. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं, ज्या पदाला घटनात्मक अधिकार नाही त्या पदाच्या नावाने एखादा वैद्यकीय कक्ष मंत्रालयात करणं हे शिंदेंसाठी प्रतिसरकार बनवण्याचे उद्योग ठरू शकतात का? मी ज्या आधीच्या माजी मुख्यमंत्र्यांची नावं घेतली त्याच मुख्यमंत्र्यांसारखी एखादी चूक शिंदेकडून घडेल असं आपल्याला वाटतंय का? आपण मला या आमच्या आपण हा व्हिडिओ जर पाहिला असेल शेवटपर्यंत, यातले मुद्देच आपल्याला पटले असतील आणि या मुद्द्यांबरोबर आपल्याला काही म्हणायचं असेल तर ते संसदीय शब्दांमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात आपण मला कळवलं तर पुढचा व्हिडिओ करणं हे माझ्यासाठी अधिक सहाय्यकारक होऊ शकेल. असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि अजूनपर्यंत आपण केलं नसेल तर आपण ते करावं. समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत आणि आपण केलं असेल तर आपल्या प्रियजनांना सांगा, आपल्या आप्तस्वकीयांना सांगा आणि सतत आमचा उत्साह आणि ऊर्जा वाढवत राहा. तूर्त इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.